लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, सरकारने घेतला हा महत्त्वपूर्ण निर्णय. सरकारने घेतला हा मोठा निर्णय. तर राज्य सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यात येईल, असे 5 महिन्यापूर्वी महिला विकास विभागाने जाहीर केले होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर लाभार्थी अपात्र केल्यास त्यांचा फटका बसण्याची सत्ताधाऱ्यांना भीती आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्याची पडताळणी स्थगित केल्याची माहिती मिळत आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातून 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. पहिल्या टप्प्यात 2 कोटी 34 लाख महिलांना लाभ मिळाला, तर त्यानंतर ही संख्या 2 कोटी 47 लाखावर स्थिरावली. गेले 3 महिने ही संख्या कायम आहे. निकषात न बसणाऱ्या 9 लाख लाडक्या बहिणींना बाद करण्यात आलेले आहे. सरकारी कर्मचारी असताना लाभ घेणाऱ्या 2,500 लाडक्या बहिणींना यापूर्वी बाद करण्यात आले आहे. शासकीय तसेच निमशासकीय सेवेत सध्या हजारो कंत्राटी कामगार काम करत आहेत. अशा थेट लाडक्या बहिणी किंवा पती काम करत असलेला लाभार्थी बाद होण्याच्या मार्गावरती आहेत. तर लाडक्या बहिणीची आता पडताळणी सध्या स्थगित करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना आता या योजनेचा लाभ मिळणार आहे.